शिंदखेड्यातील विविध समस्यांबाबत महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिले. नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष दीपक देसले यांच्या नेतृत्वात मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर आणि पुरवठा विभागाचे विपुल साळुंके यांना निवेदन देण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते नवीन रस्ते, गटारी बांधकामासाठी भूमिपूजन करण्यात आले, परंतु हे काम सर्वत्र अपूर्ण आहे. कॉलनी परिसरात खोदून ठेवलेले रस्ते आणि गटारींमुळे नागरिकांना त्रास होत आहे. शिंदखेड्यात चौवेचाळीस कोटीच्या पाणी योजनेचे काम पूर्ण झाले आहे, परंतु शहरातील नागरिकांना आजही आठ दिवसानंतर पाणी मिळत आहे. झालेल्या कामाची चौकशी व्हावी तसेच शहरातील अन्य समस्या तातडीने सोडवाव्यात अशी मागणीही महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केली. निवेदन देताना माजी नगराध्यक्ष दीपक देसले, दीपक अहिरे, सुनील चौधरी, दिनेश माळी, डॉक्टर इद्रिस कुरेशी, संतोष देसले, प्रवीण पाटील, निलेश देसले, हमीद पठाण, इरफान शेख यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. समस्या तातडीने सोडविल्या जातील असे आश्वासन मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर यांनी दिले.
आज शिंदखेडा शहरात नगरपंचायत येथे महाविकास आघाडीतर्फे शहरातील जनतेच्या विविध समस्या मा मांडणी केलेली आहे. या ठिकाणी पाणी योजना असेल, आज सातव्या आठव्या दिवशी लोकांना पाणी मिळत आहे. जी योजना दुसऱ्या पै म्हणजे प्रत्येक दिवसाला पाणी मिळायला पाहिजे, ती योजनेचं पाणी सातव्या आठव्या दिवशी मिळतं आहे, ही शोकांतिका आहे. आज एकवीस कोटीची योजना पूर्ण होऊन दुसरे तेवीस कोटी आलेले आहेत, तरी शहराला पाणी पुरवठा होत नाही आहे सुरळीत. दुसरी समस्या, गावातील विविध रस्ते आठ महिन्यापासून खोदून पडलेले आहेत. ज्या रस्त्यांचं भूमिपूजन भारतीय जनता पार्टीच्या सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांनी उद्घाटन करून गावात त्या रस्त्यांना चालायला जागा नाही, तिथं गटारींच्या समस्या आहेत, त्या आजपर्यंत आज तागायतपर्यंत सुटलेल्या नाहीत. तिसरी समस्या, गावातील घनकचरा हा प्रत्येक वार्डात गाडी फिरत नाही आहे नेहमी रोज डेली, कधी दोन दिवसाआड, कधी एक दिवसाआड, कधी तीन दिवसाआड. काही ठिकाणी भर चौकात कचरा हा साचलेला आहे, तो उचल उचलला गेला नाही आहे. त्याच ठिकाणी शवपेट्या शवपेट्यांची तक्रार मी बऱ्याच दिवसापासून साहेबांकडे केलेली होती. शवपेट्यांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर गावात शहरात घरात जर मृत्यू पडला तर आपल्याला आजूबाजूच्या खेड्यांवरून शवपेट्या आणाव्या लागत आहेत, ही शोकांतिका आहे. परंतु दुर्दैव असं आहे की त्या शवपेट्या ज्यांनी आणल्यात सत्ताधारी पक्षाने त्यांनाच निवेदन देण्यास भाग पडणं भाग पडलं, ही मोठी या शहराची शोकांतिका आहे.